हॅलो, नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. तर शुभ सकाळ सर्वांना. आणि आता गुरुवारचा दिवस आहे आणि गुरुवारच्या दिवशी आज सर्व जरा म्हणजे परीचे पप्पा निवांत आहेत का, तर गुरुवारची त्यांना सुट्टी असती. आणि सकाळी सकाळी आमचा चहा घ्यायचा चालला होता आणि नारायणपूरला जाण्याचा प्लॅन चालला होता, पण काही कारणास्तव तो प्लॅन आमचा कॅन्सल झाला. आणि त्यानंतर सकाळी सकाळी छान असं कोवळं ऊन आलं होतं, 7:30 वाजून गेले होते. तर त्या टायमिंगला ते जरा चहा पेत निवांत बसलेले होते. तर आजच त्यांना जरा गुरुवारची सुट्टी असते आणि ते तोच दिवस एक निवांत असतो, निवांतपणा असतो. आणि आज झाडाला खूप छान अशी गुलाबाची आणि जास्वंदीची फुलं आलेली होती. तर खूप छान वाटलं म्हणजे देवपूजा करण्यासाठी. आणि संध्याकाळी आपल्याला आपली तुळशीचे लग्नही आहे. तर मी आता किचन ओटा रात्री सगळं स्वच्छ करून ठेवलं होतं, त्यामुळे जरा सकाळचं एक काम वाचतं आपलं जरा. आणि त्यात कसं झालं, आता थंडीचे दिवस चालू आहेत, तर असं वाटतं की संध्याकाळीच भांडी वगैरे घासून ठेवली तर सकाळची आपली कामं पटापट अशी आवरत असतात. आणि मुलांचा डब्बा वगैरे देतानाही काही प्रॉब्लेम येत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला भांडी आणि खरकटी भांडी रात्रीची ठेवूच नाही मेन म्हणजे. तर मी भांडी वगैरे सर्व आवरून घेत असते. आणि आता जी दुधाची पिशवी आली होती तर त्यातलं थोडंसं दूध घेऊन मी पहिला चहा करून दिला होता यांना आणि मीही चहा घेतला होता. आणि जरा एक 10-15 मिनटं चांगलं कवळं ऊन होतं तर त्या उन्हामध्ये बसलो होतो आम्ही, का तर रोज खूप गडबड असते. आणि आता परीचे पप्पा तिला सोडवण्यासाठी होते, त्यामुळे मला एक काळजी नव्हती. आणि आज डबा वगैरे त्यांचाही नव्हता, त्यामुळे खरंच आम्ही आणि कधीतरी स्वतःसाठीही वेळ काढावा असं खरंच वाटतं. पण मुलांची शाळा वगैरे असती, त्यामुळे रोजची धावपळ चालूच असते आपली. पण एखादा दिवस जरी म्हणजे परीला वगैरे शाळेत सोडवायचं असेल तर खरंच छान वाटतं. आणि राहुल असतो, कॉलेज नसलं की तो सोडवायला जात असतो. आणि त्यावेळेस पण पण डबा वगैरे द्यायचाच असतो. पण गुरुवारचा दिवस एक निवांत दिवस असतो मग आमच्यासाठी. तर चला, चहा वगैरे करून दिला होता मी त्यांना. आणि आता दूध ठेवत होते तापण्यासाठी आणि एक भांडीही मला मांडायची होती. तर आता परीला मी स्वामींच्या तांब्यातलं पाणी देत होते पिण्यासाठी. आणि परीचे पप्पा म्हणले की मी देवाची भांडी मीच घासतो म्हणून, तर समय वगैरे ते घेत होते घासून. तर ते मला मदत करतात. छोटे असे कुठले काम असेल तर ते करू लागतात मला काम वगैरे. आणि मी आता दूध ठेवल्यानंतर भांडी लावून घेत होते सर्व. आता खूप अशी मोठी जाळी भरून भांडी झाली होती घासून, तर तेवढी मी लावत होते. आणि परीचे पप्पा देवाची भांडी जी होती तर ती पितांबरी लावून थोडंसं मला मदत करते घासून ठेवण्यासाठी, लावून देत होते मला. आणि त्यानंतर मी भांडी वगैरे घासून झाली सगळी देवाची तांबे वगैरे. आणि मग पूजा करून घेतली त्यांनी. आणि जरा थोडं बाहेर जायचं होतं, पण ते काय मी शूट केलं नव्हतं, का तर मी प्रत्येक वेळेस मला फॉल वगैरे असतं आणायला लागतं, तर त्यासाठी गेले होते, म्हणजे किरकोळ आणण्यासाठी गेले होते. आणि आता पुण्याला ज्यावेळेस जाईल मी त्यावेळेस तुमच्यावर शूट करून सांगत तुम्हाला मी कुठून आणते अस्तर फॉल वगैरे, तर तेही तुमच्यावर तो व्हिडिओ म्हणजे शेअर करेल. आणि आता मी भांडी वगैरे झाल्यानंतर लगेच स्वयंपाक करायला घेणार होते, का तर परीला डबा द्यायचा होता. आणि सकाळी राहुल नाश्ता वगैरे करून गेला होता, तर आता चपाती वगैरे करून भाजी चपाती भाजी करून द्यायची होती मला फक्त.
स्वयंपाक वगैरे आवरून मी पटापट बाहेर जाण्यासाठी तयार होत होते आणि परीलाही जाता जाता शाळेत सोडवलं, पण तिकडचं काही मी शूट नाही केलेलं आहे तुमच्याबरोबर. आणि त्यानंतर आपलं डायरेक्ट संध्याकाळचं मी रुटीन दाखवलेलं आहे. तर परीला बटाट्याची भाजी खूप आवडती, तर बटाट्याची भाजी करावं म्हणलं. आणि बटाट्याची भाजी झाल्यानंतर किचन वाटा वगैरे लगेच आवरून घेतला आणि लगेच भांडी पण आवरून घेतली, का आता भांडी वगैरे झाली तर आल्यानंतर खरंच आपल्यालाही कंटाळा येत नाही बाहेरून कुठून आल्यानंतर, म्हणून भांडी वगैरे सगळं स्वच्छ करून गेलं किचन वाटा, तर बाहेरून आल्यानंतर पण जास्त कंटाळा येत नाही आणि आपले बाकी दुसऱ्या कामालाही वेळ मिळतो. त्यानंतर मग मी संध्याकाळची आल्यानंतर तिकडनं दारात पाणी वगैरे शिंपडलं, वाटा वगैरे झाडून घेतला आणि त्यानंतर तुळशीची लग्न लावायची होती, तर तुळशीला कलर वगैरे लावून घेतला होता म्हणजे कुंडीला. आणि कुंडीला कलर वगैरे लावून झाल्यानंतर तर बाहेर वातावरण पावसाचं असल्यामुळे बाहेर लग्न लावायचं आम्ही कॅन्सल करून आम्ही घरामध्येच लग्न लावलं होतं, का तर बाहेर वातावरण तर पावसाचंच होतं त्यामुळे. आणि परीने शाळेतून आलेल्या कपडेही न चेंज करता मी रांगोळी काढायला सुरुवात केली होती. तिने माझ्या हातातून घेऊन तिनेच काढली रांगोळी, असं ती म्हणली मी काढते. आणि त्यानंतर सर्व आवरलं होतं, दिवे वगैरे लावून घेतले होते आणि एक रांगोळी छान होती, पण पाऊस वगैरे काय आलाच नाही आणि आम्ही मग बाहेर नाही लावलं. आमच्या गावामध्ये सप्ताह होता, तर त्याची सांगता होती, तर गावामध्ये दिंडी फिरायचं चाललं होतं आणि तुळशीची लग्नही लावतात विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात. आणि आज आमच्या इथेही तुळशीचं लग्न होतं, तर त्यामुळे माझीही घाईच गडबड चालली होती सर्व आवरायची. आणि स्वयंपाकाला लगेच सुरुवात केली मी एका साईडला. आणि मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत परी, पप्पा आणि एक राहुल तिघं जणांनी तुळशीच्या लग्नाची सगळी तयारी केली होती. आणि मध्ये मध्ये मी जाऊन सांगत होते कुठं काय ठेवायचं ते. आणि एका साईडला मी स्वयंपाक करून घेत होते, मसाले भात केला होताच, तर चाललं होतं भाताचं. आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर लग्न कसं लावलं तेही तुमच्यावर शेअर करते. आता तुळशीचं लग्न खूप साध्या पद्धतीनेच केलेलं आहे. आणि आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि तुम्हाला ब्लॉग पाहायला आवडत का नाही तेही कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतर चांगलं वाटतं. तर आता चला मी स्वयंपाक वगैरे आवरून घेत आहे एका साईडला आणि मग आपल्या तुळशीची लग्नाची तयारी करायची आहे. आणि एक मला रेसिपीचंही तुमच्यावर शूट करायचं आहे, पण असं झालं आहे की आता पहिले दिवाळी झाली ना, आता भाऊबीजी वगैरे झाल्यानंतर त्याही साड्या वगैरे द्यायच्या, त्यांना आता लग्नही चालू होतील, लग्न सराई. तर मला होता होईल मी तितकं तुमच्यावर शेअर करणार आहे. मला स्वयं म्हणजे रेसिपी जी मला जमतात ते मी रेसिपी तुमच्यावर नक्की शेअर करेल. तर आता तुळशीच्या लग्नाची तयारी चालू केलेली आहे. आणि परीच्या पप्पांनी चौरंगाला ऊस बांधून घेत आहेत आणि ऊसाचा मंडप करायचा असतो, त्यामुळे ऊस बांधून घेत आहे. आणि एकच चौरंग होता आणि एका साईडला पाटावरती तुळशीची कुंडी ठेवली होती आणि आमची चालली होती तयारी. तर आमची थोडंसं असं गप्पा चालल्या होत्या, म्हणजे मस्करी वगैरे चालली होती, तर तसं आमचं बोलणं वगैरे चाललं होतं. आणि आता चालली तयारी. तर परी आल्यानंतर कपडे वगैरे बदलली, तोंड हातपाय धुतलं आणि परीने शक्यतो जास्त मदत केली पप्पांना आणि मीही मध्ये स्वयंपाक करत करत सांगत होते त्यांना. आणि राहुल पूजेमधले साहित्य काय लागेल ते पुस्तकमधून वाचून सांगत होता, अजून आपल्याला काय काय लागणार आहे ते. आणि साहित्य तर सर्व आणलं होतं, पण तो मस्करी चालली होती आमची सर्वांची करायची. साधी सिंपल अशी पूजा मांडली होती. तर कमेंट करून नक्की सांगा काय चूक भूल झाली असेल तर कमेंटमध्ये सर्वांनी नक्की सांगायला काय संकोच करू नका. तर आता मी अशी पूजा मांडली होती, म्हणजे म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही बाहेरच मांडतो, पण आता पावसाचं वातावरण पाहून आम्ही घरातच पूजा मांडलेली आहे. तर पूजा कशी मांडली कमेंट करून नक्की सांगा आठवणीने. तर चला आता पूजा मांडली आहे आणि आता आपल्याला
मुळे ते कीश घडून सदनी मांगल्य वैवाहित दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान सीता.
आपल्या मुलांना आपण अशा काही गोष्टी खरंच शिकवल्या पाहिजे का, तर अध्यात्मही मुलांना आपल्या आलं पाहिजे. कसं शिक्षणाबरोबर थोडंसं अध्यात्मही आलं आपल्या मुलांना तर त्यांना बाकीच्या गोष्टी दुसऱ्यांकडून शिकण्याची गरज पडत नाही. आणि कुठल्याही म्हणजे आपलं पूजा वगैरे असतील तर कोणाला विचारण्याची गरज लागणार नाही. म्हणून थोडंसं आपल्या मुलांना आपण अध्यात्म वगैरेही शिकवायचं असतं. तर आम्ही अशा छोट्या मोठ्या पूजा वगैरे करताना मुलांना त्यात म्हणजे सहभाग घ्यायला होते आणि दोघंही आम्ही मुलांकडून थोडीशी पूजा वगैरे असे म्हणजे आम्ही करतो, पण त्यांना तो शिकवतो का तर पुढे भविष्यात त्यांनाही त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून मला तरी असं वाटतं की आपण आपल्या मुलांना असं थोडं थोडं अध्यात्माची जी आवड लावायला हवी असं मला तरी वाटतं. आणि त्यामुळे मी आमच्या मुलांना शिकवते का तर आपल्याला दोनच मुलं असतात, तर आपल्या त्या मुलांना सर्व गुणसंपन्न बनवायचं आपली जिम्मेदारी असती. तर तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पूजा कशी मांडली तेही नक्की सांगायचं आहे सर्वांनी. तर पूजा वगैरे आता झालेली होती आणि त्यानंतर लाईट गेली होती, तर लाईटमध्ये सुद्धा मी व्हिडिओ काढला आहे, तर किती छान दिसत आहे. तर आता आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी. आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर श्री स्वामी समर्थ.